Hello, Deepali's cake part and रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज मस्त साधे सोपे असे ukdiche modak आपण बघणार आहोत, ते पण गव्हाच्या पिठाचे. तर तांदळाच्या पिठाचे मोदक जमत नसतील तर असे गव्हाच्या पिठाचे मोदक तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर मस्त असे झालेले आहेत. तर बघूया चला. तर नारळ फोडून घ्यायचं, त्याचे काप करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी विलायची टाकायची आहे आणि हे जे आहे ते खोबऱ्याचे काप मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचे आहेत. कढईमध्ये एक चमचा तूप टाकून त्याच्यामध्ये खोबरं जे आहे थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि एक वाटी खोबरं असेल तर अर्धी वाटी आपण याच्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि हे सारण छान असं तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार घालून घ्यायचे आहेत आणि हे सारण आहे ते एकसारखं छान असं शिजवून घ्यायचं आहे. चपातीचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं कडक पीठ मळायचं सॉरी. आणि गोळा छान मोठासा असा गोळा घ्यायचा आणि तो पळपोटभर मस्त अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आणि अशी एक जे आपल्या तुमच्या जे तुम्हाला हवी असेल ती आकाराची वाटी घ्यायची आणि एकसारख्या अशा ह्याच्या पुऱ्या करून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये भरपूर असं सारण घालायचं. तर बघू शकताय मस्त असं सारण भरून झालेलं आहे. तर एक जी आहे पुरी ती एका हातावर घेऊन दुसऱ्या हाताने अशा त्याचे पाकळ्या तयार करून घ्यायच्या, बघू शकताय. आणि मस्त असे हे मोदक छान असे होतात सोप्या साध्या सोप्या पद्धतीने. तर बघू शकताय हातावर घेऊन असे एकसारखे हे मोदक छान असे होतात. तर सगळे अशाच पद्धतीने आपण हे करून घेणार आहोत आणि करायला साधे सोपे आहेत आणि खायला पण खूप छान लागतात. आणि बघू शकता असे सगळे हे मोदक असे पूर्ण करून घ्यायचे आणि आपण पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं, तसंच जे चाळण आहे आपण चाळण आहे अशी 10-15 मिनटासाठी आपण ही जे वाफवून घ्यायचे आहेत, चेक करायचे. तर बघू शकताय 10 मिनिटांनी हे जे मोदक आहेत ते छान वाफवले गेलेले आहेत, उकडले गेलेले आहेत. अशा पद्धतीने सगळे जे मोदक आहेत आपण ते छान असे उकडून घ्यायचे आणि मस्त असे छान लागतात. तर माझ्या ज्या रेसिपी असतात त्या साध्या सोप्या पद्धतीच्या असतात. जर तुम्हाला ह्या रेसिपीज किंवा जे मी बनवते त्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे पहिल्यांदा तुमच्या स्क्रीनवर दिसण्यासाठी प्लीज बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि तर असे कोणी कमेंट्स, वाईट कमेंट्स करू नका प्लीज, जेणेकरून कोणाचं मन दुखवलं जाईल.